जय मराठा, जय शिवराय. एकवीस तारखेला सातारा येथे स्वराज मंगल कार्यालयामध्ये एक वाजता जिल्हास्तरीय बैठक ही आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील जे जातीवंत मराठा समाज बांधव आहे, ज्यांना समाजासाठी काहीतरी कळकळ आहे, ज्यांना फक्त देखाव्यासाठी ते कधी काम करत नाहीत, असे सर्व समाज बांधव प्रत्येक तालुक्यातील बहुसंख्येनं हजर होते. आणि त्या बैठकीमध्ये दहा ऑगस्टला जरांगे पाटील जे ज्यांची रॅली आपण सातारा या शहरामध्ये काढणार आहोत, त्या रॅलीचं नियोजनाचं सर्व नियोजन जे आहे ते त्या ठिकाणी करण्यात आलं. त्या नियोजनामध्ये प्रत्येक तालुक्याचे ज्या बैठका आहेत किंवा गाव गाव पातळीपर्यंत ज्याची जनजागृती करण्याचा जो विषय आहे तो त्या पद्धतीनं करण्याचे संपूर्ण नियोजन करण्यामध्ये आलं. त्यावेळेला अशा पद्धतीनं ठरवण्यात आलं की प्रत्येक गणातून, प्रत्येक गटातून दोन दोन समाज बांधव जे आहेत ते कोर कमिटीमध्ये घेऊन त्या पद्धतीची जिल्ह्याची कोर कमिटी तयार करायची आणि त्या माध्यमातून फक्त आरक्षणाचा विषय नव्हे तर इतर आरक्षणापासून संरक्षणापर्यंत सर्वच विषयावरती काम ते कोर कमिटीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. या कोर कमिटीमध्ये सर्व स्तरातील जे बांधव आहेत ते ऍड करून घेतले जाणार आहेत आणि त्याच्यासाठी संपूर्ण नियोजन ते त्या पद्धतीचं झालेलं आहे. आता सातारा जिल्ह्यातून जे रॅली जे निघणार आहे ते कुठून निघणार, कुठं त्याची समाप्ती होणार किंवा त्याचं जे संपूर्ण परवानग्या वगैरेच्या ज्या गोष्टी आहेत त्याची संपूर्ण जबाबदारी सातारा शहरातील, सातारा तालुक्यातील समाज बांधवांनी घेतलेली आहे. त्याच पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्यामध्ये त्या त्या पद्धतीच्या बैठका, गाव बैठका आता सुरू करण्यासंदर्भामध्ये आणि प्रत्येक गावाच्या प्रवेशद्वारावरती होल्डिंग लावण्याबद्दल या पद्धतीचं हे समाज बांधव स्वखर्चानं स्वतःच्या नियोजनामधून करणार आहेत. त्याच पद्धतीचं नियोजन प्रत्येक तालुक्यामधून आणि प्रत्येक गावामधून करण्याचं ठरलेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं दुर्योधनाने आपण महाभारतामध्ये दुर्योधन, दुःशासन आणि श्रीकृष्णाची जी भूमिका जी वटवली गेली होती त्या पद्धतीनं आता समाजाचं कार्य आपल्याला कशा पद्धतीनं करायचं आहे ते करावं लागणार आहे. ज्या पद्धतीनं म्हणजे या सर्व समाज बांधवांचं जे काय आपलं ठरलेलं जे आहे त्याच्यामध्ये सर्व समाज बांधवांनी जिल्ह्यातील समाविष्ट होणं हे अत्यंत गरजेचे आहे. म्हणजे आपण कोणत्या भूमिकेमध्ये निश्चितपणानं राहायचं हे निश्चितपणानं आपल्याला ठरवावं लागणार आहे. पांडवांच्या भूमिकेमध्ये समाज बांधव आहेत ज्यांच्यावरती निरेटिव्ह सेट करण्यासाठी जातीवादीचा शिक्का मारला जातो, तर जरी तुमच्या आमच्यावरती कोणताही शिक्का मारलात तरी आम्ही आमच्या समाजाच्या हक्क आणि अधिकारासाठी कटिबद्ध आहोत. त्याच पद्धतीनं सर्व समाज बांधवांनी, तुमचा राजकीय पक्ष कोणताही असू द्या, राजकीय नेता कोणताही असू द्या, पण समाजासाठी समाजा समाज म्हणून एकत्र येणं हे अत्यंत गरजेचं आहे. हा संदेश आपल्याला या माध्यमातून द्यायचा आहे. आणि ते दहा तारखेची रॅली मोठ्या प्रमाणामध्ये कशी करता येईल यासाठी, कारण मरा सातारा हे मराठ्यांची राजधानी आहे आणि त्या मराठ्यांच्या राजधानीमध्ये कोणतंही म्हणजे लांछनास्पद कोणतं त्याच्यामध्ये होऊ नये अशा पद्धतीची संपूर्ण तयारी जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी करण्याचं निश्चित केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वांनी समाविष्ट व्हावं हे सातारा म- म्हणजे मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक म्हणून मी विवेकानंद बाबर आपणाला सर्वांना आव्हान करतो.